स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत एस टी आगार परिसरात बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे येथील गोवंशीय जातीतील गायीला आपला नाहक प्राण गमवावा लागलाय. धक्कादायक गोष्ट ही आहे की बसच्या धडकेत मृत्यू झालेली गाय ही गाभण असल्यानं त्या गायीच्या पोटातील वासराचा देखील त्यात मृत्यू झालाय. बस चालक हा दारूच्या नशेत वाहन चालवत होता असं नागरिक सुरुवातीला सांगत होते. तर येथील बस आगारातील नागरिकांचं असं म्हणणं आहे की हा चालक वाहन चालवण्याचं प्रशिक्षण घेत होता. दरम्यान येथील गोरक्षक तरुणांनी मात्र चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी लावून धरली आहे. कर्जत येथील भिसेगाव परिसरात एस टी आगाराचे असलेले सी एन जी पंप येथे रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे गोवंशीय जनावरं मोकळ्या मैदानात कळपानं बसलेली होती. दरम्यान एस टी आगारातील पंचवीस वर्षीय शिकाऊ चालक सचिन घुगे हा येथे महाराष्ट्र परिवहन विभागाची असलेली लाल रंगाची बस येथे चालवत घेऊन आला असता समोर बसणाऱ्या गायीच्या अंगावर चढवल्याचं येथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येतंय. शिवाय बस रिव्हर्समध्ये घेत असताना पुन्हा चालकानं बस ही गायीच्या अंगावर चढवल्यानं यामध्ये गायीचा मृत्यू झाला होता. दरम्यान ही घटना येथील नागरिकांच्या समोर घडल्यानं परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. तर गायीसोबत असणाऱ्या इतर जनावरांनी देखील हंबरडा फोडला होता. मृत झालेली गाय ही गाभण असल्याचं समोर आलं. यामध्ये त्या गायीच्या पोटातील वासरू अर्थात तिचं बाळ देखील दगावलंय. चालक जर बस चालवण्याची ट्रेनिंग घेत होता तर त्याच्यासोबत दुसरा वाहन चालक का नव्हता असा प्रश्न पुढे येत असून जर त्या जागी माणसाच्या अंगावर चालकानं वाहन चढवलं असतं तर आज सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असता असं नागरिक संतप्त झाले असून गोरक्षक यांनी कर्जत पोलीस ठाण्यात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
जिथं राहतात तिथं पूर्ण सांगायचं आम्हाला.
आणि जो पण ड्रायव्हर आहे त्याचं नाव सांगा आणि सांगा आता नाव.
हा हा तो हा
त्याचं नाव सचिन घुगे आहे.
काय आहे?
इकडे इकडे बस, इथं समोर कर.
सचिन घुगे.
सचिन घुगे.
घुगे घुगे हो.
कुठला कुठला आहे तो?
तो माहित नाही कुठला आहे तो, पण अपेंडिक्स,
अहो
तुम्हाला माहिती आहे मग नोकरीवर ठेवला कसा?
अहो अपेंडिक्स अहो
कुठला आहे म्हणजे नाव सांगा ना तुम्ही.
नोकरीवर ठेवला कसा? नाव ना माहिती तर नोकरीवर ठेवला कसा?
गावाचं नाव नाही माहिती त्याला.
तुम्हाला नाव ना माहिती, गाव ना माहिती?
मग
भाऊ, मी ऐक भाऊ, मी काय म्हणतो, ऐक
अरे असं असं नाही काका.
अरे था- थांब ना,
भाऊ, मी
मग
दोन मिनिट, दोन दोन मिनिट थांब.
काय म्हणतो भाऊ, ऐक.
काका, ते व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ,
अरे बा, आपल्याला आपल्याला व्यवस्थित करायचंय, रितसर करायचंय.
व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ काका.
मी पोलीस पाटलाला पण बोललो, आता आपल्या पोलीस पाटला बोललो ना.
तू व्हिडिओ नाव सांग ना, गावाचं नाव सांग ना.
आपल्याला आप- हे सर्व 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 समजेल ना आपल्याला. दो- दोन दिन घे थोडं.
Maharashtra news twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.